नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्याचे हवामान असे आहे की एकीकडे पाऊस पडत आहे आणि दुसरीकडे अचानक तेजस्वी सूर्यप्रकाश पडत आहे. अशा परिस्थितीत झाडांना खूप ताण येतो आणि जेव्हा झाडाला ताण येतो तेव्हा ते बुरशीजन्य रोगांना बळी पडते, जसे की डाउनी मिल्ड्यू, ब्लॅक स्पॉट आणि पाने वाळणे. त्यांचा थेट परिणाम म्हणजे वजा झाडाची वाढ थांबते, फळांची गुणवत्ता कमी होते आणि उत्पादन कमी होते. आता प्रश्न असा आहे की हे कसे रोखायचे? हा उपाय सेंद्रिय आहे. जेव्हा आपण सेंद्रिय उत्पादने वापरतो तेव्हा मातीमध्ये असलेले सूक्ष्मजीव वाढतात आणि वनस्पतीच्या मुळांशी एकत्रित होऊन त्याचे संरक्षण करतात. हे काय करते? वनस्पतीची प्रतिकारशक्ती वाढते, मातीची गुणवत्ता सुधारते आणि फळांना नैसर्गिक चमक मिळते. आता मुळांबद्दल बोलूया. पावसाळ्यात बऱ्याचदा मुळांमध्ये ऑक्सिजनची कमतरता असते. अशा परिस्थितीत जर मुळे कमकुवत झाली तर झाडही वरून कमकुवत होईल. म्हणून यावेळी मायकोरायझा वापरणे खूप महत्त्वाचे आहे. मायकोरायझा ही एक फायदेशीर बुरशी आहे जी मुळांना चिकटून राहते आणि मातीतील पोषक तत्वे झाडांना उपलब्ध करून देते. यामुळे मुळे खोलवर आणि मजबूत होतात आणि वनस्पती जलद वाढते. यासोबतच तुम्हाला PSB आणि KMB द्यावे लागेल, जेणेकरून झाडे जमिनीत असलेले फॉस्फरस आणि पोटॅश योग्यरित्या शोषू शकतील, म्हणजे ते ते शोषून घेतील. यामुळे काय होईल? वनस्पतीमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशचे प्रमाण वाढेल, जीवाणू आणि बुरशींविरुद्ध प्रतिकारशक्ती वाढेल आणि डाउनी आणि करपासारख्या रोगांवर प्रभावीपणे नियंत्रण मिळेल. यासोबतच ट्रायकोडर्मा बायोराज फुझिकांट वापरणे देखील आवश्यक आहे, प्रति एकर 2 लिटर जमिनीतून. हे जमिनीत असलेल्या बुरशीजन्य बीजाणूंचा नाश करण्यास मदत करते. तीव्र सूर्यप्रकाशामुळे जमिनीत तयार होणाऱ्या बाष्पामुळे वनस्पतींना होणारे नुकसान टाळण्यास देखील हे मदत करते. कसे वापरायचे? जर तुम्हाला ठिबकद्वारे द्यायचे असेल तर प्रति एकर 2 लिटर वापरा. जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर प्रति लिटर पाण्यात 5 मिली. विशेषतः पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या काळात ते वापरणे अनिवार्य आहे. तुम्ही ते इतर वेळी देखील वापरू शकता, परंतु पावसाळ्यात ते अनिवार्य आहे. तर मित्रांनो, या हंगामात झाडांना रसायनांपेक्षा सेंद्रिय पद्धतीने आतून मजबूत करणे जास्त महत्त्वाचे आहे. सेंद्रिय विचारसरणीचा अवलंब करा, द्राक्षबाग सुरक्षित करा.